शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज 30 ऑक्टोबर 2025. महाराष्ट्रात सध्या ओल्या कापसाला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे किनवट. कापसाला आवक आलेली आहे 51 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 5500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 5900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6100 रुपये. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. इथं ओल्या कापसाला आवक आलेली आहे 35 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वरोरा. लोकल कापसाला आवक आलेली आहे 75 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6750 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला 6775 रुपये क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पोकर्णा. लोकल कापसाला आवक आलेली आहे 1150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6700 रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. सावनेरला आवक आलेली आहे कापसाला 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7100 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे 36 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 5900 रुपये. सर्वसाधारण दर 6050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6100 रुपये. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेली आहे 58 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.